एक महत्त्वाची बातमी, गडकरी आणि Sharad Pawar यांनी विमानातून एकत्र प्रवास केलेला आहे. एवढंच नव्हे तर विमानात दोघांची चर्चा सुद्धा झालेली आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दिल्ली ते नागपूर दरम्यान गडकरी आणि प्रवा-, पवार यांचा हा प्रवास पाहायला मिळालेला आहे. दोघांची चर्चा सुद्धा झालेली आहे आणि या सगळ्या संदर्भातली माहिती सूत्रांनी दिली आहे. संजय तिवारी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. संजय,
दिल्ली ते नागपूर या विमानात आज दोन्ही महाराष्ट्राचे दोन्ही मोठे नेते केंद्रीय मंत्री Nitin Gadkari आणि Sharad Pawar हे एकत्र होते आणि ते एकत्र त्यांनी गप्पा मारल्या आणि छान त्यांचं बोलणं झालं संपूर्ण प्रवासादरम्यान, असं त्या विमानात उपस्थित असलेल्या अन्य काही लोकांनी माहिती दिलेली आहे. आणि त्या अर्थातच Sharad Pawar आणि Nitin Gadkari हे राजकीय विचार आणि पक्षीय सीमारेषा या पलीकडे संबंध जपण्यासाठी त्यांची ओळख आहे आणि दोघांची वैयक्तिक मित्रता सुद्धा असल्यामुळे ते छान बोलत होते. पण नक्कीच कुठेतरी राजकीय वर्तुळामध्ये याविषयी चर्चा सुरू झालेली आहे. सोशल मीडियामध्ये सुद्धा याविषयी प्रचंड चर्चा आता सुरू झालेली आहे. Sharad Pawar यांचा दोन दिवस नागपुरात कार्यक्रम आहे. आज ते विधान परिषदेचे माजी सदस्य प्रकाश गजभिये यांना भेटायला जातील आणि प्रदेश प्रवक्ते जे आहेत प्रवीण कुंटे त्यांना भेटायला जातील.
हम्म
उद्या ते मीट the press आयोजित केलेली आहे. त्यानंतर मंडल यात्रा त्यांच्या पक्षाकडनं काढण्यात येतात, त्या त्या कार्यक्रमात राहणार आहेत.
अगदी
Nitin गडकरींचा उद्या आदिवासी दिनानिमित्त कार्यक्रम आहे. तर असे सगळे दोघा नेत्यांचे वेगवेगळे कार्यक्रम आहे, एकत्र कार्यक्रम नाही आहे, पण तरी ते एका विमानाने आले.
निश्चित. आणि त्यामुळे महत्त्वाचं हे आहे की दोन्ही नेते भेटलेले आहेत, दिग्गज असे नेते आहेत आणि राजकीय मुद्द्यांवर काही चर्चा झाली का की नाही झाली हा सुद्धा एक उत्सुकतेचा विषय आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.